नमस्कार लाडक्या बहिणी. तर लाडक्या बहिणींनो, आचारसंहिता वाढलेली आहे. त्याचं कारण म्हणजे राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका जाहीर झालेल्या आहेत. तर पंधरा तारखेला मतदान होणार आहे आणि सोळा जानेवारीला निवडणुकाचा निकाल जाहीर होणार आहे. याच्यामुळे आपल्या लाडकी बहीण योजनेच्या नोव्हेंबर महिन्याच्या सतराव्या हप्त्यावरती काय परिणाम होणार आहेत हे सगळं काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओला शेवटपर्यंत बघायचं आहे. तर बघा लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबर महिन्याचा सतरावा हप्ता, तर ह्या हप्त्याला खूप विलंब होत आहे. आणखी वितरणाची कुठलीही अधिकृत माहिती आलेली नाही. त्याचं कारण म्हणजे सध्याला निवडणुकाची आचारसंहिता लागू आहे. तर बघा, सुरुवातीला एकवीस डिसेंबर ही आचारसंहितेची लास्ट तारीख होती. आपण म्हणून पाठच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की बावीस तेवीस तारखेपर्यंत वितरण व्हायला पाहिजे. पण आता राज्यातील एकोणतीस महानगरपालिकेच्या निवडणुका असल्यामुळे ही आचारसंहिता वाढलेली आहे, म्हणजेच नवीन आचारसंहिता वाढलेली आहे. तर ह्याचा थेट परिणाम वितरणावरती होणार आहे का? तर बघा लाडक्या बहिणींनो, मला तर असं वाटत नाही की ह्याचा थेट परिणाम वितरणावरती होईल. पण सरकारने जर ठरवलं की लाडकी बहीण योजनेचा सतरावा हप्ता द्यायचं तर सरकार देऊ शकतं. त्याचं कारण म्हणजे अगोदरच ही योजना चालू झालेली आहे, म्हणजे आता योजना ही चालू झालेली नाही, बरेच दिवस झाले ही योजना चालू झालेली आहे. त्याच्यामुळे सरकारने काहीतरी ठोस निर्णय घेऊन लाडकी बहीण योजनेचा सतरावा हप्ता वितरित करायला हवा. पण आदितीताई तटकरे यांनी कुठलीही आणखी अधिकृत माहिती दिली नाही. आदितीताई तटकरे यांना एवढीच विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर सतराव्या हप्त्याचं वितरण करावं आणि काहीतरी लाडक्या बहिणींना न्याय द्यावा, कारण ऑलरेडी डिसेंबर महिना संपायला आलेला आहे, म्हणजे दोन हप्ते लगातार पेंडिंग पडण्याच्या शक्यता आहेत. म्हणून सरकारला विनंती आहे की या दोन महिन्याचे पैसे एकत्रित वितरण करावं. सरकारने ह्या दोन महिन्याचे एकत्रित वितरण करावे, म्हणजेच नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याचा हप्ता एकत्रित द्यावा, म्हणजे लाडक्या बहिणीला खरा न्याय मिळेल. तर लाडक्या बहिणींनो, लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याला विलंब होऊ शकतो, पण सरकारने असं विलंब न करता लवकरात लवकर लाडकी बहीण योजनेचे दोन्ही हप्ते एकत्रित द्यावे, म्हणजे ह्या दोन महिन्याचे हप्ते क्लिअर होतील आणि पुढचा येणारा हप्ता सुरळीत मिळायला सुरू होईल. माझ्या मते वितरण ह्या महिन्यामध्ये एकवीस, बावीस, तेवीस या दरम्यान झालं पाहिजे, म्हणजे एकवीसची आचारसंहिता झाल्यानंतर बावीस तेवीसच्या दरम्यान वितरण झालं पाहिजे. पण सरकारने ही वितरण करायला हवं. त्याचं कारण म्हणजे बऱ्याचशा लाडक्या बहिणी ह्या हप्त्याची वाट बघत आहेत. तर लाडक्या बहिणींनो, कुठलीही अधिकृत माहिती आली आपल्या आदितीताईच्या माध्यमातून किंवा सरकारकडून कुठलीही अधिकृत माहिती आली तर मी आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवून तुम्हाला प्रूफ के साथ टाकणार आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. काळजी करायचं नाही लाडक्या बहिणींनो, वितरणाच्या संदर्भात कुठलीही अपडेट येऊ द्या, मी तुम्हाला लगेच आपल्या चॅनलवरती व्हिडिओ बनवून टाकणार आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. तर लाडक्या बहिणींनो, आपल्याला एकवीस डिसेंबर पर्यंत वाट पाहायची आहे. एकवीसच्या नंतरच कळेल की लाडकी बहीण योजनेचा सतरावा हप्ता म्हणजेच नोव्हेंबरचा सतरावा हप्ता वितरित होणार का नाही हे एकवीस डिसेंबरच्या नंतर कळणार आहे लाडक्या बहिणींनो. म्हणून काळजी करू नका. आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सरकारला बार बार विनंती करत आहे की लाडकी बहीण योजनेचा सतरावा हप्ता लवकर वितरित करावा. आता विलंब करू नये. ऑलरेडी खूप विलंब झालेला आहे. एक हप्ता ऑलरेडी पेंडिंग पडण्याची शक्यता आहे लाडक्या बहिणींनो. म्हणून सरकारला एकच विनंती आहे, दोन्ही हप्ते एकत्रित द्यावे, म्हणजेच नोव्हेंबर महिन्याचा आणि डिसेंबर महिन्याचा दोन्ही हप्ते म्हणजेच तीन हजार रुपये एकत्रित द्यावे, म्हणजे ह्या लाडक्या बहिणींना काहीतरी न्याय मिळेल. तर लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच नवनवीन अपडेट घेऊन. नमस्कार.